नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कारल्याची एक भन्नाट रेसिपी. ना कारल्याची भाजी करायची ना कारल्याची आमटी. कारले न खाणारे सुद्धा अगदी मागून मागून खातील अशी कारल्याची रेसिपी. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी 2 कारली घेतलेली आहेत. आता ही कारली आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि कारली धुवून घेतल्यानंतर इथे मी या पद्धतीने ही कट करून घेत आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराचे कारले कट करून घेऊ शकता. इथे मी गोल आकाराचे काप कट करून घेतलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी दोन्हीही कारली छान अशी चिरून घेतलेली आहेत आणि चिरून झाल्यानंतर ही कारली आपल्याला पुन्हा एकदा एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. आता इथे मी ही कारली धुवून घेतलेली आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. इथे मी यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालून घेते. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला हे असेच एक 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे 10 मिनिटे झाल्यानंतर आपण ही प्लेट काढून घेणार आहोत. आता ही जी कारली आहेत ती मिठामध्ये छान अशी मुरलेली आहेत. आता आपण ही कारली वाफवून घेणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये स्टीमरचे भांडे ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला ही कारली घालून घ्यायची आहेत. आता आपल्याला एक 5 मिनिटांसाठी ही कारली छान अशी वाफवून घ्यायची आहेत. यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला ही कारली वाफवून घ्यायची आहेत. आता एक 5 मिनिटांनंतर इथे आपण चेक करून पाहूयात, कारली आपली मऊ अशी तयार झालेली आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून देणार आहोत.
आता यानंतर इथे आपण थोडासा मसाला तयार करून घेऊयात. इथे मी एका खलबत्त्यामध्ये एक वाटी बारीक खिसून घेतलेले खोबरे घेतलेले आहे. इथे मी वाटी छोटी वापरलेली आहे. 2 ते 3 चमचे हे खोबरे होईल इतपत मी खोबरे घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, यानंतर एक 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट इथे आपल्याला खूप बारीक असा वापरायचा नाही किंवा खूप मोठाही असा वापरायचा नाही. मध्यममध्ये इथे आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि एक 2 चमचे कांदा लसूण मसाला इथे आपण घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे एक 5 मिनिटांसाठी छान असं मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला हा मसाला खूप बारीक असा करून घ्यायचा नाही. आता इथे मी एक 5 मिनिटांपर्यंत हा मसाला मध्यम असा बारीक करून घेते. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडासा बारीक चिरून घेतलेला गूळ घालणार आहोत. आता गूळ घातल्यानंतर इथे आपण एक अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. यानंतर एक अर्धा चमचा इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता गरम मसाला घातल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर आणि पुन्हा एकदा आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. एकदा आपण हा मसाला चमच्याने सर्व मिक्स करून घेऊयात. आता हा मिक्स केलेला मसाला आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हा सर्व मसाला एका प्लेटमध्ये इथे काढून घेतलेला आहे. आता यानंतर इथे आपले कारल्याचे कापसुद्धा थंड झालेले आहेत. आता इथे आपण हे कारल्याचे काप घेऊन या पद्धतीने हा मसाला लावून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्हीही साईडने आपल्याला मसाला लावून बोटाने प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे तो कारल्याच्या कापमध्ये छान असा बसला जाईल. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व कारल्याचे काप घेऊन मसाला आपल्याला या पद्धतीने दोन्ही साईडने छान असा प्रेस करून भरायचा आहे.
आता इथे मी याच पद्धतीने सर्व कारल्याचे काप घेऊन यामध्ये मसाला छान असा भरून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय मस्त असं इथे हे कारले दिसत आहे. आता यानंतर आपल्याला तव्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. तवा इथे आपल्याला खूप गरम असा करून घ्यायचा नाही, मीडियममध्ये आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि 1-2 चमचे तेल छान असे तव्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून कारल्याचे काप जे आहेत ते तव्याला चिकटणार नाहीत. आता तेल लावून झाल्यानंतर इथे आपण कारल्याचे काप या पद्धतीने तव्यावर ठेवून देणार आहोत. आता इथे आपल्याला एक 10 ते 15 मिनिटांसाठी मंद आचेवरती कारले मस्त असे फ्राय करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांनंतर या पद्धतीने आपण हे सर्व कारली इथे पलटी करून घेणार आहोत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व कारल्याचे काप पलटी करून घेते आणि पुन्हा एकदा आपल्याला दुसऱ्या बाजूनी एक 5 ते 10 मिनिटांसाठी कारले छान असे कुरकुरीत होईपर्यंत खमंग असे फ्राय करून घ्यायचं आहे. आता एक 10 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, मस्त असे कुरकुरीत कारले इथे तयार झालेले आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच कुरकुरीत कारले करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. कारले जर कोण खात नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून द्याल. एक भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खातील. आणि कारले कसे झाले ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.